नमस्कार, मी पत्रकार अतुल सोनकांबळे, Vishwa twenty four news या यूट्यूब चॅनलचा मी वृत्तसंपादक आणि दैनिक यशसिद्धी या दैनिकाचा मी तालुका प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. आज एका महत्त्वपूर्ण विषयावरती चर्चा करण्यासाठी आपल्या समोर आलोय आणि खास करून अगदी दोन दिवसापूर्वीच पुणे ग्रामीणच्या एस पी पदी नियुक्त झालेले नवनिर्वाचित एस पी साहेब संदीप सिंग गिल साहेब यांना काही विषयावर माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. इंदापूर तालुक्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून मी पत्रकार म्हणून पत्रकारिता करतोय. मी माझ्या पत्रकारितेच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यामध्ये ज्या काही दररोज नवनवीन घडामोडी घडतायत त्या जनतेसमोर दाखवण्याचा प्रयत्न मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि दैनिक पेपरच्या माध्यमातून, दैनिक यशसिद्धीच्या माध्यमातून मी करत असतो. तसंच गेल्या काही दिवसापूर्वीच म्हणजेच दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी इंदापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वनगळी पाटीवरती माने पेट्रोल पंपावरती तीन ॲम्ब्युलन्स उभा होत्या. तीन ॲम्ब्युलन्स उभा असलेले मला पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांनी निदर्शनास आणून दिलं. मी माझ्या एका पाहुण्यांच्या लग्नाकरिता मी माझ्या परिवारासह लग्नाला जात जात होतो आणि पेट्रोल पंपावरती पेट्रोल टाकण्यासाठी म्हणून मी त्या पंपावरती गेलो. तेथील कर्मचाऱ्यांनी मला सांगितले की पत्रकार साहेब, या ज्या तीन ॲम्ब्युलन्स थांबलेल्या आहेत या तीनही ॲम्ब्युलन्समध्ये तलवारी आहेत. मी कसल्याही प्रकारचा विचार केला नाही. माझ्यासोबत फॅमिली होती, माझा अकरा वर्षाचा मुलगा होता. मी आहे अशी गाडी साईडला स्टँडवरती लावली आणि खिशातून मोबाईल काढून शूटिंग करण्याचा प्रयत्न करतोय, तोपर्यंत त्या तीन पैकी दोन ॲम्ब्युलन्स चालकांनी हातातल्या तलवारी गाडीमध्ये टाकल्या. मी तिन्ही ड्रायव्हरांच्या हातामध्ये तलवारी मी पाहिलेल्या आहेत. मी त्या घटनेचा लाईव्ह साक्षीदार आहे. पेट्रोल पंपावरचे कर्मचारी त्या घटनेचे लाईव्ह साक्षीदार आहेत. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी तीन ॲम्ब्युलन्स चालकाच्या हातामध्ये तलवारी पाहिल्या. मी शूट करण्याच्या प्रयत्नामध्ये ॲम्ब्युलन्सपर्यंत पोहोचतोय तोपर्यंत त्यांनी त्या तलवारी गाडीमध्ये टाकल्या आणि तात्काळ त्या ठिकाणाहून दोन ॲम्ब्युलन्स फरार केल्या.
दोन ॲम्ब्युलन्स फरार केल्याच्या नंतर राहिलेली एक ॲम्ब्युलन्स जी होती त्या ॲम्ब्युलन्स चालकाचा आणि माझा त्या ठिकाणी बराच वेळ शाब्दिक वाद चालू होता. मी या घटनेची कल्पना सुरुवातीला इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांना दिलेली आहे, गोपनीय शाखेचे साळवे साहेब यांना दिलेली आहे. त्याचप्रमाणे त्या दिवशी ठाणे अंमलदार जे होते त्यांना देखील या घटनेची माहिती दिलेली आहे. इंदापूर पोलीस स्टेशनला सर्व घटना मी माझ्या फोनवरून सांगितलेली आहे. त्या दिवशीचं डिटेल्स चेक करण्यात यावं. मी या अगोदरचे जे एस पी एस पी साहेब होते पंकज देशमुख साहेब यांना पंधरा तारखेलाच हे निवेदन दिलेलं आहे. बघू शकता पंधरा तारखेला हे निवेदन दिलेलं आहे आणि याच्यामध्ये स्पष्ट मागणी केलेली आहे की तिसरी जी ॲम्ब्युलन्स फरार झालेली आहे तिचा शोध घेण्यात यावा आणि अनुसूचित जाती जमाती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्याचप्रमाणे शिस्तभंगाची देखील त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी अशा अनेक मागण्यांचं मी तक्रारी अर्ज बघू शकता या ठिकाणी पंधरा तारखेला दिलेला आहे. तक्रारी अर्ज मी एस पी साहेबांना दिलो आणि अवघ्या दोन दिवसामध्येच त्यांची बढती झाली. माझी अशी अपेक्षा नाही आहे की बाबा ते त्या राहिले पाहिजेत, उलट त्यांची बढती झाली, त्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आता नवनियुक्त जे एस पी साहेब आलेले आहेत संदीप सिंग गिल साहेब यांच्याकडनं खूप खूप अपेक्षा करतो की साहेब मी एक निर्भड निर्भीड पत्रकार आहे, मी समाजातील अन्याय अत्याचारांच्या विरोधात निर्भीडपणे बातम्या टाकतोय, म्हणून माझ्या आणि माझ्या कुटुंबावरती आज खूप मोठं संकट ओढावलेलं आहे. मी या सर्व घटनेची माहिती इंदापूर पोलीस स्टेशनचे सूर्यकांत कोकणे पोलीस निरीक्षक यांना दिल्यानंतर माझ्याच फोनवरून आरोपींना सूर्यकांत कोकणे म्हणतायत की तो पत्रकार तुला ब्लॅकमेल करतोय का, तो लबाड धंदे करतोय का, तू पोलीस स्टेशनला ये आणि त्याच्या विरोधात कंप्लेंट दाखल कर. तर पुण्याचे ग्रामीण पुणे ग्रामीणचे एस पी साहेब संदीप सिंग गिल साहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, मी एक निर्भीड पत्रकार आहे आणि मी पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याच्या उद्देशानं, सहकार्य करण्याच्या भावनेनं जे काही अनुचित प्रकार घडत होता, जे काही अवैध शस्त्रसाठा पार्सल होत होता त्याची माहिती देण्यासाठी फोन केला होता.
जर एखादा पोलीस स्टेशनचा कर्तब कर्तबगार अधिकारी, जबाबदार अधिकारी जर एखाद्या आरोपीला म्हणत असेल की तू पोलीस स्टेशनला ये आणि त्या पत्रकारांच्या विरोधात ब्लॅकमेल करतोय म्हणून तक्रार दाखल कर, तर साहेब ही खूप मोठी लाजिरवाणी गोष्ट आहे. खूप वाईट वाटतं अशा गोष्टीचं. परंतु आता सध्याला माझा पूर्ण परिवार आणि मी भयभीत झालेलो आहोत, विचलित झालेलो आहोत. कारण का, संपूर्ण घटना जी आहे ती सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये होती. माझ्या पूर्ण परिवाराला मारहाण करतानाचे व्हिडिओ मी सोशल मीडियावरती व्हायरल केलेले आहेत. तिसरी ॲम्ब्युलन्स जी आहे त्या ॲम्ब्युलन्सचा तपास न करता फक्त एकशे पंच्याऐंशी आणि पंच्याऐंशी दाखल करून दोन ॲम्ब्युलन्स आणि दोन ॲम्ब्युलन्स चालकाला सोडून दिलं जातं आणि त्यांच्यापासून माझ्या जीविताला धोका आहे साहेब. कारण ते जे ॲम्ब्युलन्स चालक आहेत ते तलवारीची वाहतूक करणारे आहेत, ते अवैध धंदे करणारे आहेत, ते गुंडगिरी प्रवृत्तीचे आहेत आणि त्यांच्यापासनं आणि इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्यापासून देखील माझ्या जीविताला धोका आहे. जर इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणेच जर म्हणत असतील, आरोपीलाच म्हणत असतील की तू पोलीस स्टेशनला ये आणि पोलीस स्टेशनला येऊन या पत्रकारावरती ब्लॅकमेल करतोय म्हणून गुन्हा दाखल कर, तर साहेब इंदापूर पोलीस स्टेशनवरती माझा कसल्याही प्रकारचा विश्वास राहिलेला नाही. खऱ्या अर्थानं मला आज माझ्या संरक्षणाची काळजी वाटते, माझ्या परिवाराची मला काळजी वाटते आणि या उद्देशानंच मी हा व्हिडिओ तुम्हाला बनवतोय. लवकरात लवकर मी एक धाडसी, निर्भीड व रोखठोक बातम्या देणारा पत्रकार म्हणून माझ्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून इंदापूर शहरामध्ये अवैधरित्या वाळू उपसा होते, तहसीलदारावरती हल्ले होत आहेत. तर मी तर सर्वसाधारण पत्रकार आहे साहेब. जर इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये असे धंदे चालत असतील, दोन नंबरचे गुटखा, मावा, वाळू असे अनेक धंदे आहेत साहेब, या सर्व घटनेंना वाचा फोडण्याचं काम मी पत्रकार म्हणून करत असताना जर समजा सूड भावनेनं किंवा द्वेषाच्या भावनेनं माझ्यावरती जर समजा मी एक अनुसूचित जाती जमातीचा म्हणून माझ्यावरती खोटे नाटे गुन्हे दाखल करून मला जर जेरबंद करण्याचा प्रयत्न करत असतील तर साहेब मी मरण पत्करेन, परंतु शरण कधी जाणार नाही.
हा, सत्यासाठी मी शरण नक्कीच येईन, परंतु असं असत्यासाठी कधीही मी शरण जाणार नाही. इंदापूर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून अनेक जनतेवरती, अनेक पत्रकारांवरती खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत. याची शहानिशा करणं आपलं कर्तव्य आहे साहेब. इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये छोट्या छोट्या मुलांना जर डांबून ठेवलं जात असेल आणि त्याची बातमी करण्यासाठी गेल्यानंतर एखाद्या पत्रकारावरती जर ॲट्रॉसिटी सारखे जर शासकीय कर्मचारी, शासकीय पोलीस जर गुन्हा दाखल करत असतील तर खूप मोठी लाजिरवाणी गोष्ट साहेब. काय बोलावं मला सुचत नाही. जर एखाद्या पोलीस स्टेशनचा कर्मचारीच एखाद्या पत्रकारावरती ॲट्रॉसिटी सारखा गंभीर गुन्हा दाखल करत असेल तर यापेक्षा दुर्दैवी घटना काय असू शकते? लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्याच्याकडे आपण पाहता त्या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला खिळखिळीत करण्याचं काम आपल्या इंदापूर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून चालू आहे साहेब. आणि विशेष करून इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांचं कॉल डिटेल्स, त्या दिवशीचे पूर्ण सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात यावे. दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांना कोणाकोणाचे कॉल आले होते, कुणाकुणाचे कॉल गेले होते, काय काय बोलणं झालंय, सर्व डिटेल्स कॉल हिस्ट्री काढण्यात यावी. आणि मी जे सांगतोय, मी लाईव्ह साक्षीदार आहे त्या घटनेचा. त्या ठिकाणी तीन ॲम्ब्युलन्स होत्या, तीन ॲम्ब्युलन्स पैकी दोन ॲम्ब्युलन्समध्ये तलवारी होत्या. तीन ॲम्ब्युलन्स होत्या घटनास्थळी, तीन ॲम्ब्युलन्स पैकी दोन ॲम्ब्युलन्समध्ये तलवारी होत्या आणि ज्या ॲम्ब्युलन्समध्ये तलवारी होत्या त्या दोन ॲम्ब्युलन्स फरार झाल्या. अवघ्या अर्ध्या एक तासाच्या नंतर त्यापैकी एक ॲम्ब्युलन्स रिटर्न येते. त्या ॲम्ब्युलन्सचा नंबर देखील मी सांगतो तुम्हाला. ही त्या दिवशी एफ आय आर आहे. त्या ॲम्ब्युलन्स चालकाचं नाव आहे आकाश गजानन गवते आणि दुसरा जो ॲम्ब्युलन्स चालक आहे अमोल बापूराव नपते. हे सर्व शिक्रापूर आणि पुणे भागातलेच आहेत आणि त्यांच्या जे गाडीचे नंबर आहेत बघा, एम एच झिरो चार ई पी चौतीस पंच्याऐंशी, त्याचप्रमाणे एम एच झिरो चार ई वाय पंच्याऐंशी अठ्ठ्याहत्तर या दोन ॲम्ब्युलन्स चालका गाड्या त्या ठिकाणी होत्या.
दोन्ही ॲम्ब्युलन्सपैकी एक ॲम्ब्युलन्स जी रिटर्न आलेली आहे त्या ॲम्ब्युलन्सनं सर्व शस्त्रसाठा पार्सल करून या ठिकाणी रिटर्न आली आणि त्यानंतर जसा तो ड्रायव्हर गाडी घेऊन आला तो डायरेक्ट माझ्या अंगावरती घालून मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. मी ही सर्व घटना पोलीस प्रशासनाला सांगितलेली आहे, पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकाऱ्यांना सांगितलेली आहे, तरी देखील मला त्या केसमध्ये सह साक्षीदार किंवा सहफिर्यादी केलं नाही. कारण का तर एवढा सर्व गंभीर विषय आणि मी या गंभीर विषयामध्ये जर सह फिर्यादी झालो असतो तर हे प्रकरण कुठेतरी दडपता आलं असतं आणि मी फिर्यादी असतो तर दडपता आलं नसतं. या उद्देशाने मला फिर्यादी त्या ठिकाणी क- करण्यात करण्यात आलं नाही किंवा मला सहसाक्षीदारी केलं नाही. साहेब, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही इंदापूर पोलीस स्टेशन अ, या ठिकाणी काल येऊन गेलात, परंतु अ, दुर्दैवानं आपली भेट झाली नाही. मी माझ्या एका कामानिमित्त बाहेर गेलो होतो आणि मी जर काल भेटलो असतो तर सर्व पुराव्यानिशी तुम्हाला मी या गोष्टी समोर दाखवण्याचा प्रयत्न केला असता. आणि इथून पुढे माझी एक अपेक्षा आहे साहेब, आपण नवनियुक्त नियुक्त पोलीस एस पी साहेब म्हणून अ, इंदापूर पुणे ग्रामीण अ, पुणेग्रामीणच्या एस पी साहेब पदी आपण नियुक्ती झालेला आहात. तुम्हाला तुमच्या कार्याबद्दल, तुमच्या पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. परंतु मी एक सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य परंतु निर्भीड व धाडसी पत्रकार असून माझ्यावरती येणाऱ्या काही दिवसामध्ये खोटे नाटे गुन्हे दाखल केल्याची शक्यता केले जाण्याची शक्यता आहे. मला खोट्या नाट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याची शक्यता आहे. मला खोट्या नाट्या गुन्ह्यामध्ये अडकवून माझा आवाज बंद करण्याची शक्यता आहे. म्हणून मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय की या गोष्टीची सखोल चौकशी झाली पाहिजे. इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे स्पष्टपणे आरोपींना माझ्या मोबाईलवरून बोलतायत आणि सांगतायत की तू प- इंदापूर पोलीस स्टेशनला ये आणि त्या पत्रकारावरती ॲट्रॉस ब्लॅकमेल करतोय म्हणून गुन्हा दाखल कर. तर साहेब, मी जर पोलीस स्टेशनला एखाद्या अवैध शस्त्रांची वाहतूक होत असताना कळवलं, हा जर माझा गुन्हा असेल तर हो साहेब, मी तो गुन्हा केलाय, परंतु या गुन्ह्याची शिक्षा माझ्या परिवाराला होता कामा नये. कारण का मी एक निर्भीड पत्रकार आहे आणि निर्भीड पत्रकारिता करणं हा माझा गुणधर्म आहे आणि मी रोखठोक आणि निर्भीडच पत्रकारिता करणार. भलं प्रसंगी माझा जीव गेला तरी चालेल, परंतु मी शरण जाणार नाही.
अनेक पत्रकारांचा खोट्या नाट्या गुन्ह्यामध्ये बळी घेण्याचा प्रयत्न या पोलीस स्टेशनकडनं झालेला आहे आणि तसा प्रयत्न माझ्याकडे जर करण्याचा प्रयत्न केला तर मी कदापि तो सहन करणार नाही. मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेवटच्या काही मागण्या मान्य करतो, मागण्या आपल्यासमोर मांडतोय. साहेब, या घटनेमुळे माझा पूर्ण परिवार विचलित झालेला असून माझ्या परिवारावरती कधीही खुनी हल्ला होऊ शकतो आणि माझ्या परिवाराला संपवलं जाऊ शकतं आणि याला सर्वस्वी इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे हे जबाबदार असतील. आजपासून जोपर्यंत पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन सखोल चौकशी करून त्यांच्यावरती योग्य कारवाई केली जात नाही तोपर्यंत मला न्याय मिळणार नाही आणि जोपर्यंत मला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी सत्यासाठी लढत राहणार आहे. या ठिकाणी बघू शकता आपण, इंदापूर पोलीस स्टेशनला देखील मी लेखी तसं निवेदन दिलेलं आहे. हे बघा, हे एस पी साहेबांना दिलेलं निवेदन. साहेब, तुम्हाला एक दुसरी महत्त्वाची सूचना या ठिकाणी सूचना करायची आहे, सांगायची आहे. मी सूचना करण्यासाठी तुमच्यापेक्षा वरिष्ठ नाहीये किंवा तुमच्यापेक्षा खूप मोठा नाही, परंतु एक पत्रकार म्हणून काही गोष्टीची जाणीव तुम्हाला करून देणं गरजेचं आहे. जी घटना घडली त्याच दिवशी दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी ही घटना घडल्याच्या नंतर संध्याकाळी साधारण सहाच्या दरम्यान भवानीनगर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आले होते आणि त्यांना या घटनेची संपूर्ण माहिती देण्याकरिता मी भवानीनगर या ठिकाणी पोहोचलो. त्या ठिकाणी बारामतीचे डीवायएसपी सुदर्श सुदर्शन सुदर्शन राठोड हे देखील उपस्थित होते. अजितदादा पवार यांचे पीए यांनी देखील तो निवेदन वाचलं आणि हा डीवायएसपीच्या अंतर्गतला विषय आहे म्हणून डीवायएसपी असं मार्क करून डीवायएसपीला हे निवेदन देण्यासाठी आम्हाला सांगितलं. आम्ही ते निवेदन घेऊन डीवायएसपींना दिलं. डीवायएसपींनी वाचल्याच्या नंतर तात्काळ घटनेचं गांभीर्य ओळखून त्याच ठिकाणी थांबून इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांना कॉल देखील केला आणि कॉल करून माहिती दिली की घडलेली घटना गंभीर आहे, तिसरी जी ॲम्ब्युलन्स घटनास्थळावरून फरार झालेली आहे त्याचा शोध घेण्यात यावा. त्याचप्रमाणे ती ॲम्ब्युलन्स ज्या ज्या टोल नाक्यावरनं गेले त्या टोल नाक्यावरती सीसीटीव्ही फुटेज आहेत, त्याचे नंबर्स आहेत, ते सगळं शोध करून त्या ॲम्ब्युलन्सला ताब्यात घेण्यात यावं अशी डीवायएसपीने देखील कॉलवरती माहिती दिली होती. परंतु एक तुम्हाला हात जोडून विनंती करतो साहेब, डीवायएसपी सुदर्शन सुदर्शन राठोड साहेब यांच्या फोनचा देखील कसल्याही प्रकारचा विचार केला गेला नाही. त्याच रात्री तात्काळ दोन्ही ॲम्ब्युलन्स सोडून दिले आणि ड्रायव्हर देखील सोडून दिले. आणि त्यांच्यावरती दाखल काय केलं तर थातूर मातूर फक्त एकशे पंच्याऐंशी आणि पंच्याऐंशी दाखल करून त्यांना तात्काळ सोडून दिलं. जर एखादा पत्रकार त्या घटनेची पूर्ण माहिती देतोय, लाईव्ह साक्षीदार त्या घटनेचा मी होतोय, त्या पेट्रोल पंपावरचे कर्मचारी होते, सर्व पेट्रोल पंपावरचे कर्मचारी सांगतायत की साहेब त्या गाडीमध्ये तलवारी आहेत, त्या तिन्ही ॲम्ब्युलन्स चालकांचे तलवारी घेऊन हातामध्ये रील्स बनवत आहेत. या सर्व घटनेवरून असं निदर्शनास येते की यामध्ये पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांचा देखील हात असण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही साहेब. आणि त्यामुळंच माझ्यासारखा पत्रकारांचा बळी जाण्याची शक्यता आहे. जर समजा कदाचित उद्या माझ्यावरती खोटे नाटे गुन्हे दाखल झाले तर हा एक षडयंत्राचा भाग असा असावा असं समजायला काय हरकत नाही. मी आपल्यासमोर एक नम शेवटची आग्रहाची विनंती करतोय, नम्रतेची विनंती करतोय. मी अवघ्या दोन दिवसामध्ये आपल्यासमोर माझा तक्रारी अर्ज आणि निवेदन घेऊन येणारच आहे. अनेक सामाजिक संघटनांनी मला पाठिंबा दिलाय, प्रहार जन प्रहारच्या अनेक कार्यकर्त्यांनी मला पाठिंबा दिलाय, त्याचप्रमाणे आझाद पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांनी मला पाठिंबा दिलाय, भीम आर्मीच्या अनेक कार्यकर्त्यांनी मला पाठिंबा दिला आणि तसं निवेदन देखील मी त्यांचं लेटर पॅडवरती घेऊन आपल्यासमोर येणार आहे साहेब. मला आपल्याकडनं योग्य न्याय मिळेल एवढी अपेक्षा. येणाऱ्या काळामध्ये तात्काळ मला एक मी निर्भळ पत्रकार व स्वाभिमानी रोखठोक बातम्या देतोय म्हणून माझ्यावरती जर जीवघेणा हल्ला होत असेल, खुनी हल्ला होत असेल किंवा माझ्या कुटुंबाला आणि मला संपवण्याचा प्रयत्न केला जात असेल तरी तात्काळ मला आपण संरक्षण द्यावं आणि तेही संरक्षण इंदापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एकही पोलीस कर्मचारी मला नको आहे साहेब. कारण इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये जे काही पोलीस कर्मचारी आहेत त्यांच्यावरती माझा कसल्याही प्रकारचा विश्वास नाही. म्हणून मी एकदा परत एकदा आपल्यासमोर हात जोडून विनंती करतोय की मला तात्काळ संरक्षण द्यावं. त्याचप्रमाणे इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्यावरती तात्काळ ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार, त्याचप्रमाणे आरोपींना सहकार्य करून खोट्या गुन्ह्यामध्ये गुंतवण्यासाठी वापर करणे, त्याचप्रमाणे शिस्तभंगाची कारवाई त्यांच्यावरती करणं अपेक्षित आहे आणि ते व्हावी अशी मी अपेक्षा आपल्यासमोर व्यक्त करतो. धन्यवाद.